आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे. पण मी कोणत्याही रॅलीकडे मी पाहते तो माझा चष्मा आहे. माझा चष्मा आहे की सामान्य आणि वंचित वर्गाची मागणी आहे आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे आणि त्यामुळे वंचित समाजाला शुभेच्छा आहेत. आणि माझी मराठा आरक्षणावरची भूमिका ही वीस वर्ष झाले आहे तीच आहे. आता या परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये त्यांना शुभेच्छा. एकच विनंती आहे की जे बाकी नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास न होता हे आंदोलन व्हावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास.
Thank
पुन्हा एकदा आरक्षण नाही दिलं तर सरकार अं, जे राजकीय नेते आहेत त्यांना गावबंदी देखील करण्याचं आश्वासन दिले आहे जरांगे पाटलांना.
म्हणजे इशारा दिलेला इशारा दिलेला आहे.
हा, जरांगे पाटलांना पुन्हा आम्ही एका नेत्यांना गावबंदी करू.
ते त्यांचे इशारे आहेत.